छावा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण कोंबरवाडी येथे पोचलेलो आहोत. या शेतकऱ्यांची अवस्था पहा. जे सोयाबीन आहे पूर्ण पाण्यात आहे आता सध्याच्याला. शासनाकडून आपण अ, काय अपेक्षा आहे आपली, शेतकऱ्यांनी त्यांची व्यथा काय आहे हे आपण जाणून घेऊयात.
ही सोयाबीन आहे पूर्ण पाण्यात आहे. ही काढून बी ह्याचा उपयोग नाही, काढण्यासाठी खर्च करण्याची अवकत पण नाही. आणि ही इथला एवढाच पॉईंट नाही तर अख्खा कोंबरवाडीचा शिवारच नाही तर धाराशिव तालुका, जिल्हा, अख्खा महाराष्ट्राची परिस्थिती अशीच झालेली आहे. तर ह्या शासनानं त्वरित जी काय करता येईल ती मदत तात्काळ करावी, नाहीतर ह्याच्यासारखा मूर्ख आणि नालायक शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार याच्या पाठीमागं बी नव्हतं आणि इथून पुढे पण होणार नाही, असा एक माझा ठाम आत्मविश्वास आहे.
याच गटातील एक शेतकरी आहे, पाठीमागं माझं रान आहे आणि मी पूर्ण अर्धा एकर सोयाबीन काढण्यासाठी बारा ते तेरा शेतमजूर लावून माझं पूर्ण सोयाबीन त्या ओढ्याच्या कडेला पूर्ण काढून टाकलं आहे. पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आपण पाठीमागं त्या चिचाखाली पा- पाहू शकता, पूर्ण माझं सोयाबीन काढून टाकलेलं आहे. एवढं फार मोठं माझं नुकसान झालेलं आहे. आणि आपण हा ह्या एका ह्याच वर्षाची परिस्थिती नाही, प्रत्येक वर्षी आपण जिथं उभा आहोत हा दोन तालुक्याची हद्द असल्यामुळे हे प्र- प्रत्येक वर्षी इथं व्यवस्थित रचना नसल्यामुळे प्रत्येक वर्षी आमच्या पूर्ण ह्या पूर्ण हा ग- दोन तीन गटाची पूर्ण अशीच अवस्था या पाण्यामुळे होते. त्यामुळे प्रशासनानं आणि शासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी.